सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने घणसोली येथे सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी सोहळ्याला बक्षिसांचा वर्षाव करण्यात येत असल्याने नवी मुंबईसह मुंबई, ठाणे, रायगडमधील शेकडो गोविंदा पथकांनी दहीहंडीला सलामी देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर गोविंदा पथकांच्या मानवी मनोऱ्यांचा थरार पाहण्यासाठी घणसोलीकरांनी देखील मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या कार्यक्रमाला विविध सिनेकलाकारांसोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरी लावत दहीहंडी सोहळ्याचा आनंद लुटलाय.
तरी दहीहंडी मुंबईमध्ये जास्त होता आणि मुंबईमध्ये गर्दी वाढल्यामुळे नवी मुंबईमध्ये पण लोकांना उत्सुकता होती. चांगल्या प्रकारे पुढच्या वेळेला या दहीहंडीमध्ये नवी मुंबईतील लोक 9 ते 10 थर लावू शकतात. अशा प्रकारे आपली इच्छा होते की मुलाच्या मनामध्ये ज्या इच्छा, या क्रीडा आणि याला प्रोत्साहन देण्याकरता. सकाळपासून दहीहंडी सुरू आहे. दही कला उत्सव करणारे बरेचसे मंडळ आपल्याकडे अपलोड दिले, बरेचसे मंडळ बाकी आहे. टायमामुळे काही मंडळांना त्यांचा मान सन्मान करू.